हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज जे आहे ना मी तुमच्यासोबत खूप महत्त्वाचं जे म्हणजे ब्लाउज फिटिंग शेअर करणार आहे. मी कशा पद्धतीने ब्लाउज फिटिंग करते ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बऱ्याच मैत्रिणींचं शोल्डर उतरतं, तर कटिंग बरोबर होती आणि स्टिचिंग करताना काहीतरी चूक होती, त्याच्यामुळं सुद्धा शोल्डर उतरतं आणि मोंढ्यातला जोड खालीवर होतो, ब्लाऊज फ्रंट पार्ट मोठा होतो किंवा बॅक साईड पार्ट मोठा होतो आणि फिटिंग ही चुकती. तर कशा पद्धतीने फिटिंग करायची आणि मी कशी करते ते तुमच्याबरोबर शेअर करणारे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर मग चला आपण आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करू. तर चला सुरुवातच करते. बघा, हा जो आहे हा ब्लाऊज संपूर्ण तयार करून घेतलेला आहे, प्रिन्स कट आहे. इथं तुमचा ब्लाऊज कोणता पण असू द्या, कटोरी असू द्या, प्रिन्स कट असू द्या, फोर टक्स असू द्या, कोणताही ब्लाऊज असू द्या, तुम्हाला फिटिंग कशा पद्धतीने करायची ते महत्त्वाचं. आणि ह्या प्रिन्सेस कट ब्लाऊजचं तुम्ही बघू शकता किती छान याला पफ आलेला आहे. बघा छान आलेला आहे आणि मस्त रात्री जो होता मी पूर्ण स्टिच करून ठेवला, पण तुमच्याबरोबर फिटिंग शेअर करायची होती त्याच्यामुळे मी हा ब्लाऊज असाच ठेवला. म्हटलं आता जे आहे ह्या चॅनलवरती पण थोडंसं जे आहे मी शेअर करते तुमच्याबरोबर. त्या चॅनलवरती पण फिटिंग वगैरे शेअर केलेली आहे, पण याच्यावरती आपल्या काही नवीन मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. बघा आपण हा बॅक साईड पार्ट तयार करून ठेवलेला आहे, बरोबर, आणि फ्रंट पार्टही तयार करून ठेवलेला आहे. सर्वात पहिले तुम्हाला काय चेक करायचं हे बघा, ही जी फिटिंग पार्ट आहे हा आणि आपला फ्रंट पार्टचा हा फिटिंग पार्ट हा एकमेकांवरती ठेवून घ्यायचा. कारण की काय होतं, आपण कटिंग तर व्यवस्थित करतो, मग कसं काय प्रॉब्लेम येतो हा बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडतो. आता हे चेक करून घ्यायचं. इथं बघा कुठं कमी जास्त दिसतंय का तुम्हाला, ह्या साईडला, मोंढ्याच्या साईडला, तर आपला हा खालचा पार्ट थोडा एक्स्ट्रा मोठा वाटतो. मग काय करायचं, याला थोडंसं कट करून घ्यायचं. तुम्ही याला थोडासा आकार द्यायचा आणि काय करायचं, याला कट करून घ्यायचं. तर हे बघा काय केलं आपण, याला कट करून घेतलं. तर बघा आपण हे काय केलं, इथं कट करून घेतलं, बरोबर. याच पद्धतीने आपल्याला दुसरी पण जी साईड आहे ती पण काय करायची आहे, याच पद्धतीने चेक करायची. हे बघा तर आपल्या जो दुसरी साईड आहे ही पण आपण चेक करून बघू. हे बघा कोणचा पार्ट कमी जास्त होतो ते चेक करून घ्यायचा, याने तुमची फिटिंग अजिबात बिघडणार नाही. आता हा पण पार्ट थोडा खाली वाढला ना, याला पण आपण थोडंसं कट करून घेऊ.
बघा, तर या पद्धतीने आपण हे कट करून घेतलं, बरोबर. आता तुम्हाला इथं चेक करायचं आहे शोल्डर. हे बघा, आपला हा बॅक साईड पार्ट सर्वात पहिलं ठेवून घेऊ. त्याच्यानंतर आपण आता चेक करू शोल्डर. शोल्डरची पट्टी तुमची सेम आहे का ती चेक करायची. बघा, जे आपण शोल्डर घेतलेलं आहे, जसं आता ह्या ब्लाऊजचं तुमची शोल्डर पट्टी किती आहे ती चेक करायची. तर काय करू आपण, ह्या ब्लाऊजचं जे शोल्डर आहे ती चेक करून बघू. तर संपूर्ण शोल्डर किती भरतं, तर ह्या ब्लाऊजचं संपूर्ण शोल्डर जे आहे ते आहे 3 इंचाचं, बरोबर. मला किती पाहिजे, समजा मला घ्यायचं आहे 2.25 इंच, बरोबर, किंवा 2.5 इंच घ्यायचं आहे, बरोबर. तर हे बरोबर आहे, 2.5 इंचाचं शोल्डर आपण पट्टी ठेवू, त्याच्या पुढे हे शिलाई मार्जिन ठेवू. पण याच्यानंतरही इथं थोडासा एक्स्ट्रा भाग हा भरतोय बघा, थोडं पाव इंच आपल्याला जेवढं शिलाई मार्जिन लागतं बाही जोडायला तेवढं सोडून द्यायचं आणि जेवढं पण एक्स्ट्राचा निघलेला बाहेर पार्ट आहे तो आपल्याला इथं काय करायचा, असा कट करून टाकायचा. हे बघा, अशा पद्धतीने हे शोल्डर सुद्धा आपलं चेक करून घ्यायचं. दुसऱ्या पण साईडने आपण तेच करू, शोल्डर चेक करून घेऊ. तर ह्या ब्लाऊजचं एकदम व्यवस्थित आहे, कुठंच कमी नाही आणि जास्त नाही. तर हे काय होतं, शिलाईमध्ये आपलं कमी जास्त झालं तरी पण ब्लाऊजला प्रॉब्लेम येतो. आता काय करायचं, हे पार्ट आपले क्लिअर झाला हा पार्ट, बरोबर. आता आपण बाही चेक करायची. आता आपली ही जी बाही आहे ही आपल्याला काय करायचंय, हे बघा, ही जी आपली बाहीचा इथला बाहीचं हे जे असतं फिटिंग साईट, ही सुद्धा आपल्याला काय करायची, चेक करायची. ही जर तुमची अशी कमी जास्त असेल, अशी कमी जास्त झालेली असेल तर हे तुम्हाला व्यवस्थित सरळ करून घ्यायचं. त्याच्यामुळं काय होतं, ब्लाऊजचं मोंढ्यातला जोडसुद्धा हा खालीवर होतो. तर दोन्ही पण बाही आपण चेक करू, कारण की आता ह्या बाहीचं कुठंच कमी जास्त नाही, ही एकदम बरोबर अशी शिवलेली आहे. आता काय करू आपण, सर्वात पहिलं पटकन असं हे सगळे पार्ट जोडून घेऊ. मग तुम्हाला मी फायनली ब्लाऊज दाखवते कशा पद्धतीने मग आपला तयार होईल. तर आपण हे शोल्डर जोडून घेऊ.
तर बघा छान अशी आपली ब्लाऊजची फिटिंग झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कुठंच आपला मोंढ्यामध्ये खालीवर झालेला नाही हा पार्ट तुम्ही बघा. बऱ्याच मैत्रिणींचं हा जो पार्ट आहे मोंढ्यातला हा खालीवर होतो आणि खालीवर झाला की आपल्याला बगलीमध्ये काचतं, तर मग हे ना हे त्याच्यामुळं पण प्रॉब्लेम होतो. जर तुमचं हे व्यवस्थित सरळ नाही ना आलं त्याच्यामुळं पण प्रॉब्लेम होतो आणि त्याच्यामुळे ना इथली फिटिंग ही सरळ आली पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की फिटिंग कशी करायची म्हणून. तर बघा ह्या साईडचं सुद्धा त्याच पद्धतीने आलेलं आहे आणि ह्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने आलेलं आहे, कुठेही खालीवर झालं नाही आणि छान अशी ब्लाऊजची फिटिंग तयार झालेली आहे. म्हणजे अजून मला मापाच्या ब्लाऊज घ्यायचं आहे आणि मापाच्या ब्लाऊजवरून सेम टू सेम फिटिंग करायची आहे. मी फक्त तुम्हाला हे कसं जोडायचं ते सांगितलं. तर हा असा जास्त मोठा ब्लाऊज दिसतो, जवळ संपूर्ण अशी फिटिंग होत नाही ना तोपर्यंत असं वाटतं लय मोठं माप आहे की काय असंच वाटतं. आणि मग आता मापाच्या ब्लाऊजवरून आपल्याला सेम टू सेम फिटिंग करायची आहे. तर मोंढा मोजून घ्यायचा आणि परत कमरेचं माप मोजायचं, दंडघेर मोजायचा की झाली मग आपली फिटिंग, असं आहे. तर हे मी फक्त आज कशामुळं सांगितलं की बऱ्याच मैत्रिणींना हे मोंढ्यातले जोड खालीवर होत्या, शोल्डर उतरतं, हां शोल्डर उतरतं, शोल्डर उतरतं बऱ्याच मैत्रिणींचं. तर इथं जे आहे ना बघा शोल्डर असं तिरकी टीप मारायची इकडनं, आपले जो गळा आहे इकडनं नेहमी. आता मी हे वर कट केलं, कटिंग करत म्हणजे स्टिचिंग केल्यानंतर थोडा एक्स्ट्राचा पार्ट होता तो कट केला, इकडनं अशी थोडी तिरकी मारते. तुम्ही पहा मी इथं डबल टिक मारलेली आहे, वरच्या साईडला एक आहे आणि एक खालून आहे. तर ही अशी थोडी तिरकी मारायची आणि इकडून यायचं. शोल्डर एकदम हे बघा किती टाईट फिटिंगमध्ये एकदम व्यवस्थित बसतं, कोणतंही टेन्शन राहत नाही, कोणाचं उतरो नाही उतरो. इथं थोडीशी तिरकी टीप मारून देत जायची, जवळजवळ अर्धा इंचाची तिरकी टीप मारून द्यायची. त्याने काय होतं शोल्डर उतरत नाही. बऱ्याच मैत्रिणींचं काय होतं जास्त ब्लाऊजची उंची आली आणि डीप गळा जर असला की 100% शोल्डर उतरतं. तर तुम्ही नक्की कटिंग जी आहे ती फॉलो करा व्यवस्थित, त्याने काय होतं ब्लाऊजचं शोल्डर वगैरे हे उतरत नाही. छोट्या छोट्या टिप्स असतात त्याच्यामुळं पण भरपूर प्रॉब्लेम येतो. तर ह्या ब्लाऊजचं सुद्धा हे जे आहे ना बघा किती छान याचं शोल्डर बसलेलं आहे, अजिबात उतरत नाही, एकदम एकदम टाईट फिटमध्ये आहे बसलेलं. तर ह्या ब्लाऊजचं मी कटिंग टाकलेलं आहे, बॅक साईडची पण डिझाईन टाकलेली आहे आणि बघा आरशात तुम्हाला दिसत असेल ती डिझाईन. तर आरसा थोडा खराब झालाय त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल. तर ती डिझाईन आहे टाकलेली. आणि परत 3 प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग पण आहे ह्याच ब्लाऊजचं, ते पण शेअर केलेलं आहे. ज्यांना बघायचं असेल संपूर्ण कटिंग आहे, शोल्डर, मुंढा उंची किती घ्यायची, काय किती घ्यायचं ते सुद्धा सांगितलेलं आहे. पण मग ह्या चॅनलवरती नाही आहे ते. हा जो व्हिडिओ आहे तो निर्मला फॅशन मराठी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला पाहिजेच असेल व्हिडिओ तर मला तशी कमेंट करा, मी तुम्हाला त्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये शेअर करेन. ज्या मैत्रिणीची कमेंट आली त्यांच्याबरोबर शेअर करेल, कारण काय होतं व्हिडिओ सापडत नाही लवकर, मला सुद्धा सापडावं लागतं मग कधी कधी असा प्रॉब्लेम होऊन जातो. तर चला आता हे जे ब्लाऊज आहे तेवढे कटिंग करून ठेवलेले आहेत. 3 ब्लाऊज आहेत, म्हणजे ह्या कस्टमरचे 7 ब्लाऊज होते. याच्यापैकी मी 4 ब्लाऊज शिवलेले आहेत आणि हे 3 ब्लाऊज राहिलेले आहेत. हे बघा आत्ताच आलेले आहे कस्टमरचे ब्लाऊज, मी तुम्हाला दाखवते. हे बघा कस्टमरचे आत्ताच आलेले साड्या आहेत, तर ह्या तशाच पडलेल्या आहेत. आणि ही एक साडी आलेली आहे बघा, काळी साडी आहे ही, तर छान आहे. तिच्यावरचा रेड ब्लाऊज आहे. ही एक साडी आहे, याच्यातला पण ब्लाऊज शिवायचा आहे, हा राखाडी कलरचा. आणि ही साडी आहे तर हिच्यावरती नाही शिवायचा, त्या म्हणे का मी याच्यावरती दुसरा ब्लाऊज पीस घेणार आहे त्या आणि मग शिवणार आहे. याच्यातला ब्लाऊज पीस जो आहे ना बघा, हा आहे रेड कलरचा ह्या साडीवरचा, तर छान आहे याचं कॉम्बिनेशन, रेड आणि ब्लॅक खूप छान दिसन. तर याच्यावरचं त्यांना बोट नेक ब्लाऊज शिवायचं आहे आणि एल्बो बाही शिवायची आहे आणि पाठीमागून डिझाईन घ्यायची आहे. तर तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल मी ज्यावेळेस या ब्लाऊजची डिझाईन वगैरे होईल त्यावेळेस. तर ओके, तर साड्यांना पण फॉल वगैरे लावायचे आहेत, ज्या इथं मशनीवर आहेत पडलेल्या पैठण्या आहेत 2 काढून ठेवल्या मी, पण अजून फॉल लावला नाही. तर मग चला आता फॉल वगैरे लावायच्या आणि हे 3 ब्लाऊज शिवायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग कशी वाटली, तुमच्यासाठी काही युजफुल वाटला का व्हिडिओ, मला कमेंट करून सांगा. नुसतंच व्हिडिओ बनवायचं याला अर्थ नसतो, तर तुम्हाला पण काहीतरी युजफुल वाटला पाहिजे, तुम्हाला त्याच्यापासून काहीतरी फायदा झाला पाहिजे, छोटे छोटे टिप्स तुम्हाला भेटल्या पाहिजे. अशाच पद्धतीने मी व्हिडिओ शूट करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.